त्यामुळं सध्याची परिस्थिती काही बदलल्यासारखी वाटत नाही आणि पुढेही बदलेल. आवक वाढल्यानंतर बाजारभाव खाली तर शंभर टक्के येणार, कारण मागणी नाही आहे. पुढे काही परिस्थिती कांद्याला चांगलं भविष्य राहील असं काही वाटत नाही. आणि
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे सोहेल सय्यद आणि आज मी आलेलो आहे थेट आलेफाटा कृषी उत्पन्न बाजार समितीमधून. आजच्या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक अनुभवी आणि नवाजलेले आडतदाराचा, धोंडू शेठ कुराडे अँड सन्सचे मालक सिद्धेश भाऊ कुराडे यांची विशेष मुलाखत. या व्हिडिओमध्ये आम्ही त्यांच्याशी मोकळेपणे चर्चा केलेली आहे. आजचे कांदे बाजारची सध्याची स्थिती काय आहे, पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारात काय घडू शकतात, शेतकऱ्यांनी काय निर्णय घ्यावा, साठवावा की विकावा, नाफेडची भूमिका काय आहे सध्या, बांगलादेश आणि इतर देशांमध्ये निर्यातीचं काय परिस्थिती आहे आणि सर्वात महत्त्वाचं, कांद्याचे भाव वाढतील की अजून घसरतील. शेवटी आम्ही त्यांना थेट विचारलेलं आहे, सिद्धेश भाऊ, आज शेतकऱ्यांना नेमकं काय करावा, आणि त्यांनी त्यांच्या अनुभवातून दिलेले शेतकऱ्यांना स्पष्ट आणि थेट संदेश. हा व्हिडिओ म्हणजे बाजाराचा पूर्ण रिपोर्ट कार्ड आहे, जे प्रत्येक शेतकऱ्यांना जरूर बघितलं पाहिजे. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला किंवा काहीतरी नवीन माहिती मिळाली तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या इतर शेतकरी मित्रांसोबत. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळतील. आणि तुम्हाला अजून अशा प्रकारचे व्हिडिओ हवे असतील तर कृपया कमेंटमध्ये जरूर कळवा. आजचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण बघणार आहोत एक अनुभवी आडतदाराने शेतकऱ्यांना काय सांगितलेलं आहे आणि काय निर्णय घेणं योग्य ठरेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद. जय शिवराय. सिद्धेश भाऊ नमस्ते, स्वागत आहे तुमचं आपलं युट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTवर.
नमस्कार.
सिद्धेश भाऊ, आज परिस्थिती काय आहे मार्केटमध्ये आज?
आज मार्केटमध्ये परिस्थिती अशी आहे, गेले महिनाभर झालाय ना बाजारभावामध्ये वाढ होतीये ना कांद्याच्या आवकीमध्ये वाढ होतीये आणि दिवसेंदिवस कांदे खराब होत चालले. त्यामुळं सध्याची परिस्थिती काही बदलल्यासारखी वाटत नाही आणि पुढेही बदलेल ना बाजारभावामध्ये अशी काही शक्यता वर्तवण्यात येत नाही सध्याच्या स्थितीला.
पण सिद्धेश भाऊ, आज आपण आवक पाहिली तर मागच्या वर्षात मागच्या वर्षी आवक एवढी असायची की आपण सगळे कांद्याचे गोण्या रोडवर पण दिसायचे, पण आता सध्या एक ते दोन शेडच आता आपल्याला दिसतात.
सध्या शेतकरी थांबलेले आहेत. शेतकऱ्यांचे गेले दोन तीन वर्षामध्ये चांग-, कांद्याचे चांगले पैसे झालेले आहेत आणि कोणाचीही मनस्थिती नाही आहे की ह्या बाजारभावात कांदे विकावा. पंधरा सोळा रुपये उंचात कांदे विकतायत, एखादा अर्धा सतरा रुपये विकतायत. तर खरं तर मार्केट कमी आहे.
शेतकऱ्यांच्या हिशोबाने जे शेतकऱ्यांना अपेक्षित आहे, त्यामुळे शेतकरी अजून थांबलेले आहेत, अजून कुणाची विकायची तयारी नाही आहे. तरीही ज्यांना ज्यांना वाटतंय की नाही कांदे विकायला हवे, आणि आम्ही तर सर्व शेतकऱ्यांना हेच सांगतोय सध्या की जेवढं तुम्हाला जमेल जेवढं लवकरात लवकर कांदे विकता येतील तेवढे लवकरात लवकर विकून घ्या, कारण पुढे काही परिस्थिती कांद्याला चांगलं भविष्य राहील असं काही वाटत नाही आणि दिसतही नाही चिन्ह. आणि त्याच्यामुळं लवकरात लवकर कांदे काढून घेणे हाच एक पर्याय आहे. आणि अवकी काय जेव्हा वाढतील त्यानंतर आपल्याला समजेलच की बाजार खाली येत आहेत की स्थिर राहत आहेत.
आणि आज बाजारभाव का निघालेला आहे सिद्धेश भाऊ आजचे?
आज बाजारभाव आहेत बारा रुपयापासून सोळा रुपयापर्यंत, गोळे विकतायत सतरा रुपये, पण तसे कांदे बारा ते सोळा रुपयापर्यंत धरून चालतात.
आणि अजून एक गोष्ट आहे सिद्धेश भाऊ, मी असं पाहिलेलं आहे मार्केटमध्ये आधी लिलावच्या आधीच इतर राज्याचे मोठे मोठे गाड्या लोडिंगसाठी येऊन उभे राहायचे, पण आता सध्या लिलाव झाल्यानंतरही गाडी आपल्याला दिसत नाही लोडिंग करायला. काय काय वाटतं, काय परिस्थिती?
सध्या बाहेरच्या राज्यांनी मागणी नाही आहे, त्यांना प्रत्येक राज्यामध्ये कांद्याचं उत्पादन आहे. आपण पाहतच आहात की फक्त महाराष्ट्रापुरता कांदा आता हा सीमित राहिलेला नाही. तुम्ही मध्य प्रदेशमध्ये जाल, गुजरातमध्ये जाल, प्रत्येक राज्यामध्ये कांदे पिकवण्याचं प्रमाण आहे आणि त्यामुळे तिकडे डिमांड नसल्यामुळे जास्त प्रमाणात लोडिंग होत नाहीये आणि आवकही नाहीये मार्केटला. तुम्ही म्हणताय की एक दोन शेड भरतायत, तर खरं तर आवकही नाही, शेतकरी थांबलेले आहेत, पण हे थांबणं चुकीचं आहे माझ्या दृष्टीने. आणि गाड्या ज्या तुम्ही म्हणताय बाहेरच्या राज्यांच्या त्या लागू शकतात, पण त्यासाठी तेवढी आवकही नाहीये आणि मागणी नाही.
आणि मी भरपूर शेतकऱ्यांशी बोलणं माझं झालं, चर्चा पण झाली. भरपूर शेतकरी बोलतात की अजून त्यांचे सत्तर ते ऐंशी टक्के कांदे अजून बराकीमध्ये आहे, म्हणजे अजून पंधरा ऑगस्ट नंतर तर नवीन कांदे सुरू होतील. मग जेव्हा मार्केटला नवीन कांदे पण यायला लागेल आणि शेतकरी त्यांची बराकी फोडून मार्केटला कांदे पण आणणार, मग आवक एवढी होणार की मग कांद्याचे भावावर काय परिणाम होणार, नक्की होणार परिणाम हे. मग याच्यावर आपला काय विचार काय आहे आपला?
नाही, कसं आहे, कांद्याच्या परिस्थितीबद्दल सांगायचं झालं तर आवक वाढल्यानंतर साहजिक आहे बाजारभावामध्ये फरक होणार. आता ते आवक वाढल्यानंतर बाजारभाव खाली तर शंभर टक्के येणार, कारण मागणी नाही आहे. आणि जर मागणी नसेल तर तुमचा पुरवठा जरी किती जरी असला तरी त्याला काही उपयोग नाही आहे आणि त्याच्यामुळे बाजारभावाची शक्यता वाढेल अशी काही वर्तवण्यात येत नाही, कारण मागणी नाही आहे. आणि आवक वाढल्यानंतर चांगले कांदे अजून शिल्लक आहेत, पण ते कांदे खराब होत जाणार आणि थांबणं चुकीचं आहे खरं तर. तुम्ही जे शेतकरी म्हणतायत की तुम्हाला जे शेतकरी म्हटलेत की अजून आमचे सत्तर ऐंशी टक्के कांदे शिल्लक आहेत, खरं तर ते शिल्लक नसायला हवे होते आतापर्यंत, पण ते आहेत म्हटल्यानंतर काही त्याला काही पर्याय नाही आहे. शेतकरी थांबलाय त्याला आपण काही करू शकत नाही. पण माझ्याकडे जेवढे शेतकरी येतात मला विचारतात, मी त्यांना हेच सांगतो की आपले जेवढे जम लवकर जमल तेवढे लवकर आपण कांदे काढून घ्यावेत, कारण पुढे उद्या जाऊन जर आवकी वाढल्या त्यानंतर बाजारभाव निश्चितपणे खाली येतील.
आणि सिद्धेश भाऊ, बांगलादेश बॉर्डरची काय आपल्याकडे काय माहिती आहे का, जानकारी आहे का आपल्याकडे? कारण की अजून बांगलादेश बॉर्डर काय चालू झालेला नाही.
तर नाही नाही आणि त्या बाबतीत बघा सरकार काय निर्णय घेतोय काय नाही त्याच्यावर अवलंबून आहे. मग नाफेडची सध्या खरेदी चालू आहे त्या प्रमाणात ना काही, त्यामुळे कोणत्याही गोष्टीबाबत शक्यता वर्तवण्यात येत नाही. आणि जरी मी एक्सपोर्ट जरी चालू झालं, बाकीच्या गोष्टी जरी चालू झाल्या तरी कांदे इतक्या प्रमाणात आहे की त्याच्यात बाजारभावात जास्त काही तफावत होण्याची शक्यता नाही.
अच्छा, अं, सिद्धेश भाऊ, अं, अजून एक असे अशी गोष्ट समोर आलेली आहे की अं, भारतीय कांदा जे आहे आणि चीन आणि पाकिस्तानचा कांदा जे एक्सपोर्ट करतात आहे, तर बा बाकीचे जे देशामध्ये चीन आणि पाकिस्तानचा कांदा स्वस्त अं, त्यांना भेटतोय, कारण की भारतामध्ये जे एक्सपोर्ट ड्युटी, सॉरी ड्युटी नाही, एक्सपोर्ट करायला जे खर्च लागते ते कमीत कमी प्रति टनला तेवीस हजार रुपये प्रति टन लागते आणि चीन आणि पाकिस्तानचा जे कांदा आहे ते कमीत कमी अठरा ते एकोणीस हजार रुपये प्रति टनला अं, कांदा पोहोचतोय दुसऱ्या देशामध्ये. त्याच्यामध्ये सरकारने काय धोरणं घेतली पाहिजे, काय अनुदान दिलं पाहिजे ते जे एक्सपोर्ट करतात शेतकऱ्यांसाठी, काय आपला काय विचार आहे?
साहजिक आहे, सरकारला जेवढी शेतकऱ्याला कांद्याबाबतीत मदत करता येईल तेवढी केलीच पाहिजे, कारण कांद्यावर शेतकऱ्याचं बऱ्याचशा गोष्टी नाही म्हटलं तरी त्याचं उत्पन्न त्या गोष्टीपासून आहे, कांद्यापासून आहे. बरेचसे शेतकरी त्या पिकावर अवलंबून आहेत. त्यामुळे सरकारने सरकार आपल्यापेक्षा जास्त सुजाण लोक तिथं बसलेली आहेत, त्यामुळे त्यांना जेवढा चांगला निर्णय ह्या बाबतीत घेता येईल सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांनी तो तसा निर्णय घ्यावा. आणि एक्सपोर्ट ड्युटीज जर कमी झाल्या तर साहजिक आहे कांद्याला पाठवायची सध्या बाजार नाही, त्यामुळे एक्सपोर्ट ड्युटीज जास्त असल्यामुळे कोणी डेअरिंगही करत नाही की बाजारही नाही आणि एवढ्या एक्सपोर्ट ड्युटीज द्यायच्या मग कशासाठी. त्यामुळे एक्सपोर्टचंही प्रमाण नाही आहे आणि त्याच्यामुळे फरक पडणारच आहे सगळ्या गोष्टींवर. त्यामुळे बाजारभावात जर वाढ झाली तर कदाचित होऊ शकतं, पण जर एक्सपोर्ट ड्युटीज कमी झाल्या तर कुठेतरी काहीतरी ह्यात बदल होण्याची शक्यता आहे.
आणि सिद्धेश भाऊ, इतर राज्यांमध्ये कांद्याची काय परिस्थिती आहे? त्यांच्याकडे कांदे अजून शिल्लक आहे की सड व्हायला सुरू झालेली त्यांची?
हे बघा कसं आहे, कांदे प्रत्येक राज्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं की उत्पन्न आहे आणि त्या राज्यांमधले कांदे त्यांना पुरत आहेत, पुरेसे आहेत, म्हणून आपल्याकडची मागणी नाही आहे. आणि जर आपल्याकडे मागणी नसेल तर बाजारभाव वाढणार नाही आहे आणि त्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये कांदे असल्यामुळे आपल्या कांद्याला काही जास्त फार डिमांड नाही आहे. जेव्हा त्यांचे कांदे त्यांना तुटवडा भासेल तेव्हा आपल्या कांद्याची डिमांड वाढेल, पण असं सध्या काही दिसत नाही चिन्ह. प्रत्येक राज्यामध्ये पुरेसा कांदा त्यांना जेवढा हवा आहे तेवढा आहे.
अं, सिद्धेश भाऊ, अजून शेवटचे दोन प्रश्न, म- एक मेन मुद्दे की यावर्षी कांद्याला बाजार भाव भेटणार की नाही?
सध्याची शक्यता कमी आहे. सध्याची स्थिती बघता कांदे जेव्हा हे आता जे मार्केटला कांदे येत आहेत ते जेव्हा निघले शेतातून त्यावेळेस कांद्याला बाजारभाव होते वीस एकवीस बावीस रुपये उंच. आज कांदे निघून गेले तीन चार महिने झाले, पण कांद्याला बाजारभाव अजून खाली आलेले आहेत. त्याच्यामुळं पुढची स्थिती बाजारभाव वाढतील अशी सांगू शकत नाही.
आणि सिद्धेश भाऊ, शेवटचा प्रश्न, तुम्ही शेतकऱ्यांना काय आव्हान करणार?
मी शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेल कृपया करून आपण आपल्याला जेवढ्या लवकरात लवकर आपले कांदे विकून घेता येतील तितक्या लवकर विकून घ्यावे, कारण येत्या तीन चार महिन्यात, तीन महिन्यातच म्हणा तर आता जुलै चालू आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबरमध्ये नाही म्हटलं तरी नवीनची आवक सुरू होते आणि एकदा तुमचा नवीन कांदा सुरू यायला झाला मार्केटमध्ये तर जुने कांदे कोणी शक्यतो घेणार नाही, कारण कांदे यावर्षी टिकणार नाही. आणि आपण बघू शकता की आज मार्केटमध्ये चांगल्या कांद्याचं प्रमाण कमी आणि हलक्या कांद्याचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की कांदे लवकर सडायला सुरुवात झालेली आहे. मुळात लवकर सडतायत कांदे, त्यामुळे लवकरात लवकर कांदे काढून घ्यावे आणि काय होतील ते ह्या वर्षी पैसे करून घ्यावे कांद्याचे, कारण कांद्याचं भवितव्य ह्या वर्षी अवघड आहे.
ठीक आहे, धन्यवाद अ, सिद्धेश भाऊ, तुम्ही वेळेत वेळ काढून आमच्या चॅनलला भेट दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.